नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा प्रहार जनशक्तीच्या धनंजय गावडे यांना जाहीर पाठिंबा. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे प्रहार जनशक्ती पक्ष व परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार धनंजय विठ्ठल गावडे यांना ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर जिल्हाध्यक्ष मनोज खाडे यांनी धनंजय गावडे यांना जाहीर समर्थनाचे पत्र सुपूर्द केले आहे. यावेळी मनोज खाडे यांच्यासह ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे प्रदेशाध्यक्ष संदेश वाघचौरे व संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. विरार नालासोपाराच्या सर्वांगीण विकासासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आपल्यासोबत मोठी ताकद उभी करून आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार आम्ही करत आहोत, असा विश्वास मनोज खाडे यांनी यावेळी व्यक्त केला. धनंजय गावडे यांनी मनोज खाडे यांच्यासह ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.